Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं ते मी आपणास शिकवत आहे. तर यासाठी आपण इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस घेत आहोत. तर इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस आपण छोट्या छोट्या सेंटेन्सच्या माध्यमातून घेत आहोत. तर आजचं पहिलं सेंटेन्स आहे I am writing. First sentence, I am writing. मी लिहित आहे. मी लिहित आहे. Second sentence, I can't sleep. I can't sleep. I can't sleep. मला झोप येत नाही. मला झोप येत नाही. Third, come with me. Come with me. Come with me. माझ्यासोबत ये. माझ्यासोबत ये. Fourth, he call me. He call me. त्याने मला बोलावले. त्याने मला बोलावले. Number fifth, Rama speak speak English very well. Rama speak Rama speaks English. Rama speak English English very well. Rama English चांगली बोलतो. रामा इंग्रजीत चांगली बोलतो, चांगले बोलतो. Number six, he is common man. He is he is a common man. तो सामान्य माणूस आहे. तो सामान्य माणूस आहे. Seven, we are happy. We are happy. आम्ही आनंदी आहोत. आम्ही आनंदी आहोत.
आम्ही आनंदी आहोत. Number eight, it's getting late. It's getting late. उशीर होत आहे. उशीर होत आहे. Number nine, what do you want? What do you want? तुला काय हवं आहे? तुला काय हवं आहे? May I come in? May I come in? मी आत येऊ का? मी आत येऊ का? तर ही सेंट ही जी सेंटेन्स आहे, तर या सेंटेन्सची आपल्याला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. I am writing. मी लिहित आहे. I can't sleep. मला झोप येत नाही. We come with me. माझ्यासोबत ये. He call me. त्याने मला बोलावले. Rama speak in English very well. Rama चांगले इंग्लिश बोलतो. He is common man. तो सामान्य माणूस आहे. We are happy. आम्ही आनंदी आहोत. It's getting late. उशीर होत आहे. What do you want? तुला काय हवं आहे? May I come in? मी आत येऊ का? तर या सेंटेन्स तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.